तर नमस्कार मित्रांनो, खरं तर ह्या दिवसामध्ये आपण दरवर्षी स्वेटर खरेदी करत असतो, पण मला असं वाटतंय अजून छत्रीची गरज काय संपलेलीच नाही. बघा तुम्हाला सांगतो, मेमध्ये पाऊस चालू होता, अवकाळी पाऊस, आणि मिरगाच्या अगोदरच विहिरीला वगैरे पाणी आलेलं होतं, इतका जास्त प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं चारा नियोजन जे होतं, रान नांगरलेलं होतं, आता रात्रभर भिजवणी पाऊस पडलेला आहे, रात्रभर पाऊस चालू होता, तुम्ही बघू शकताय जबरदस्त पाऊस चालू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, चारा नियोजन आपल्याला गेले दोन महिन्यापासून आपण मेथीघास वगैरे लागवड केलेला आहे, म्हणजे दोन महिन्याचा मेथीघास आहे, पण एकही दिवस त्या मेथीघासाला चांगलं वातावरण भेटलेलं नाही. कारण तुम्हाला सांगतो, मेथीघास हा नेमाने हिवाळ्यामध्ये जास्त वाढत असतो थंडीच्या वातावरणामध्ये. म्हणजे तसं विचार करायला गेलं तर कोणत्याही पीक असो, जास्त पावसाळा असो, जास्त ऊन असो किंवा जास्त थंडी असो, जसं आपल्याला जास्त काही सोसत नाही कोणताही ऋतू असो, तसंच पिकांचं पण आहे. जर जास्त जरी काही झालं पाणी वगैरे तर शंभर टक्के ते वाढ थांबणं किंवा त्याचं काहीतरी नुकसान होणं किंवा कापण्या न भेटणं अशा गोष्टी होतच राहतात. तर बघू शकता आता तुम्ही, येत्या नऊ तारखेला ह्या मेथीघासाला दोन महिने होणार आहेत, दोन महिने. पण ह्या दोन महिन्यामध्ये ज्या वेळेस मेथीघास लागवड केलेला होता नऊ सप्टेंबर, हां नऊ सप्टेंबर रोजी तुम्हाला सांगतो, ह्या ठिकाणी ज्या दिवशी लागवड केला त्याच्यानंतर चार दिवसापासूनच जबरदस्त मोठा अतिवृष्टी पाऊस चालू झाला. म्हणजे कसं आहे, असा पाऊस होता की बऱ्याच जणांचे ऊस आडवे पडले, सोयाबीन बागा वगैरे आडव्या पडल्या, सोयाबीनमध्ये पाणी थांबलं, अगदी म्हणजे पूर्ण म्हणजे नुकसान झालं. मग तितका त्या पावसामध्ये आपला इतकुसा मेथीघास इतकुसा मेथीघास त्याची पण पहिली कापणी लागवण केलेलं, म्हणजे असं थोडीच आहे किंवा एक दोन कापण्या झालेली आहे जेणेकरून किंवा आता ताण नाही, शंभर टक्के आता मेथीघास वाढत राहील, तसं पण नाही, लागवड केलेला मेथीघास आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळीसुद्धा झाली आता, आणि अजूनसुद्धा हवामान खात्याच्या अंदा अंदाजानुसार म्हणजे इथून पुढं तीन ते चार तारखेपर्यंत पाऊस आहे. आणि तसं विचार करायला गेलं तर निसर्गाच्या पुढं कोणाचं काय चालत नाही सोडा, पण बघू शकता आता तुम्ही इथं मेथीघास वगैरे आपला आहे. अगदी म्हणजे मेथीघासाची वाढ थोडीशी थांबलेली आहे असं मला वाटते, कारण दोन महिन्यामध्ये मेथीघास हा चांगलाच वाढत असतो. पण अति पाणी थोडंसं बघा पिवळसर वगैरे पडतंय, पण तरीसुद्धा अशा वातावरणामध्ये सुद्धा आपला मेथीघास चांगला तग धरलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता मी. म्हणजे खरं सांगायचं म्हणलं तर मागच्या अवकाळी पावसामध्येच मी विचार सोडून दिला होता मेथीघासाचा, की बाबा आता एवढं दोन अडीच हजारचं बियाणं आपण मागवलेलं होतं, संपूर्ण नुकसान झालं असं मी गृहीत धरलेलं होतं. पण रान एक पाकी आहे आपलं, पा रानाला वगैरे पाणी लागत नाही कुठंसुद्धा, त्याच्यामुळे कितीही जरी पाऊस पडला तर पाणी वाहटून जात असते खाली, त्याच्यामुळंच लागण केली होती. बऱ्याच जणांचा विषय होता की बाबा दिवाळी झाल्याच्या नंतर लागवड करा, विषय तो नाही, पण थोडं थोडं पावसाळा आमदा जास्तच आहे, कारण प्रत्येक वर्षी थंडी पडलेली असते, सर्वांना माहिती आहे. दिवाळीला वगैरे ह्या दिवसामध्ये आता काय झालं, दोन ते तीन दिवसामध्ये नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर का महिना, बघू शकता मेथीघास आलेला आपला जबरदस्त मेथीघास आहे. पण कसं आहे, कमीत कमी अजून थोडीशी जास्त वाढ झालीच असते याची, पावसाळा इतका जास्त आहे की म्हणजे सांगाय सांगायची गरजच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हिवाळा, हिवाळा अजून चालू झालेला नाही, सुद्धा पाऊस बघू शकता कसलं जबरदस्त वातावरण, कसलं आभाळ आले बघा.
म्हणजे वैताग आला, शेळ्या सोडा सुद्धा बाहेर सोडू शकत नाही मी, कारण आता ही गवत तोडाय तोडण्यासाठी आलेला फोर जी बुलेट नेपियर. आणि इकडं बघू शकता, आणि इकडं आपल्या रब्बीच्या वगैरे पेरण्या अजून थांबलेल्या आहेत, कारण पाऊस काय म्हणजे थांबायचं नावच घेण्या गेला. हे वादळ तयार झालं, ते झालं, चालूच आपल्या मागं. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की जे आपले पिल्लं जे आहेत फार्मवरील, कारण बरेच शेळी पालक काय करतात म्हणजे ऑक्टोबर झालं मग दसरा झाला, दिवाळीच्या जवळपास शेळ्यांची खरेदी करतात, पिल्लावाल्या शेळ्या असो किंवा शेळ्या बऱ्याच लोकांच्या फार्मवरती येतात. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, ती जे पिल्लं आहेत त्या पिल्लांचं संगोपन व्यवस्थित करा. फक्त काय करा, सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईम त्या पिल्लांना मोहरीचं वगैरे तेल पाजवा, कारण का जेणेकरून पावसामुळे एकतर भिजू पण देऊ नका पावसामध्ये, आणि खुराक वगैरे द्या शेळीला वगैरे चांगलं, जेणेकरून दूध येईल. आणि मोहरीचं तेल पाजत चला दोन दोन अडीच अडीच एम एल, त्याच्यानं होतंय काय, पिल्लांचं संगोपन चांगलं हो चांगलं होतंय आणि पिल्लं शंभर टक्के निरोगी राहतात. असं ताण घेऊ नका, कारण बरेच नवीन नवीन शेळी पालक असं असते किंवा आता आम्ही पंधरा ते वीस दिवस झाले शेळ्या घेतलेल्या आहेत आणि एवढा भरपूर पाऊस झाला आहे, आता काय होतंय काय नाही, मरतो वगैरे होईल का, अजिबात ताण घ्यायचा नाही. काही अडचण असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारत चला. कारण तुम्हाला सांगतो, खरं सांगायचं म्हणजे मेथीघास एवढा लाव ला लवकर लागवड करण्याचा उद्देश होता माझा की थोड्याशा शेळ्या वाढवाव्या, पण आता इथं बघा रान मी नांगरून ठेवलेलं आपण, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं सर्वांनी. पण इथं सध्या कमीत कमी आठ दिवसापर्यंत इथं म्हणजे रोटर रोटावेटर जे आहे ट्रॅक्टर इथं येऊ शकत नाही रानामध्ये, अशी ओळ झालेली आहे. रात्रभर पूर्ण पोटभर या रानानं पाणी पिलेलं आता, आणि एकतर नांगरलेलं रान आहे, लवकर हडकणारच नाही आहे. त्याच्यामुळं आता कमीत कमी एक दहा पंधरा दिवस तर लाग लागतील इथं रोटर वगैरे मारून सऱ्या वगैरे सोडायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळे व्यवस्थित नियोजन होईल. पण एक जर इथं जर रोटर जरी मारल्या जरी असता तर सऱ्या जरी सोडलेल्या असत्या तर काहीच अडचण नव्हती, मी लगेच फोर जी बुलेट नेपियर वगैरे कांड्या वगैरे आहेत सर लावून घेतल्या असत्या, पण अडचण झाली, जेणेकरून आपलं चारा नियोजन लांब लांबलं. सांगायचा उद्देश एवढाच आहे. तर ठीक आहे, आपल्या शेळ्यांची व्यवस्थित काळजी घेत चला व्यवस्थित, कारण हां एवढं खरं एक गोष्ट लक्षात असू द्या, पावसाळा एवढा जास्त झाला म्हणल्याच्या नंतर थंडी पण जास्तच पडू शकते. आता कमीत कमी सहा महिने सहा महिने झाला पाऊस आहे. आता आमच्या इकडे धाराशिव जिल्हा, लातूर, इकडे सोलापूर भागामध्ये सहा महिने, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जायचं तर सहा महिने मे मधू मे मे एंडिंगच्या वेळेस अजून मिरग नक्षत्र निघाले सुद्धा नव्हता, मिरगाच्या अगोदरपासून पाऊस सुरू झालेला, आता नोव्हेंबर महिना येतोय, अजून पाऊस म्हणजे थांबलेलाच नाही. तर बघू शकता महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण मेथीघास आपला, आणि इतका काय ताण नाही. इकडला जो मेथीघास आहे तो अगदी दहा ते पंधरा दिवसामध्ये शंभर टक्के कापणी करायचीच आहे, कारण एक जर पहिली जर कापणी झाली तर एक पहिली कापणी झाली ना अडीच ते तीन महिन्यामध्ये, बाकीच्या कापण्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये जबरदस्त कापण्या भेटत असतात. आता बघा तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, आता हा लवकर वाढावा म्हणून मी अजिबात कसलं याला युरिया विरिया काही टाकलेलं नाही, अजिबात टाकायचं नाही. तुम्हाला टाकायचं असेल मस्तपैकी एक कापणी करायची किंवा रानाची अगोदर मशागत करून घेऊन लावायचं हे मेथीघास वगैरे. जर तसं जर नाही जर केलेलं असेल, तुम्ही खत व्यवस्थापन जर केलं नसेल तर एक कापणी झाली, मग त्याच्यानंतर तुम्ही शेणखत, लेंडी खत किंवा जर गांडूळ खताचे जर तुम्ही जर एक दोन बेड जर लावलेले असतील तर तुम्ही व्यवस्थित ते गांडूळ खत वगैरे तुम्ही टाकू शकता यांना, जेणेकरून बघा शेणात थोडं खाऊ घाला पण चांगलं पौष्टिक आणि न्यूट्रिशनयुक्त चारा खाऊ घाला शेळीपालनामध्ये.
कारण माझा मेन मेन बेस किंवा माझं चॅनलच मी ह्या उद्देशाने काढलेलं आहे की वैरणी अत्यंत महत्त्वाची आहेत मित्रांनो, कधीही लक्षात असू द्या या गोष्टी. बरेच शेळीपालक वैरणी शेळी व्यवस्थापन याचा विचारच करत नाहीत, उठलं की सुटलं नुसतं म्हणजे मेडिसिन ह्या गोष्टींवरती विचार करतात. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या लोकांचं चारा नियोजन व्यवस्थित राहत नाही किंवा वातावरण वातावरणानुसार ते आपल्या फार्ममध्ये बदल करत नाहीत, त्यांचाच मेडिकलचा खर्च वाच जास्त होत असतो. कधी पण लक्षात असू द्या, त्यांच्याच फार्मवरती म्हणजे जास्त अडचणी येतात, ही गोष्ट लक्षात असू द्या. त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये प्रत्येक गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. एक तो एक मुद्दा घेऊन तुम्ही पुढं पळत जाऊ नका, सांगायचा उद्देश एवढाच आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.